गिरीश महाजनांच्या मतदारसंघात रस्त्याची दुरावस्था. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या विधानसभा मतदारसंघात रस्त्याची दुरावस्था झाली असल्याचे सांगत विधान परिषदचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी एक व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला. त्यात त्यांनी गिरीश महाजन यांना लाजा वाटू द्या थोडी असं म्हटलं आहे. या व्हिडिओबरोबर केलेल्या पोस्टमध्ये दानवे यांनी म्हटलं आहे की, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांना तरुणांनी विचारला जाब. जामखेड तालुक्यातील लिहा तांडा येथे भंडाऱ्यानिमित्त गिरीश महाजन आले असता गेल्या 30 वर्षापासून आम्ही तुम्हाला निवडून देत आहोत, तरी आमच्या गावातील रस्त्यांची अशी दुरावस्था का, असं विचारलं असता मंत्री महोदयांनी ग्रामस्थांच्या प्रश्नाचे उत्तर न देता तेथून पळ काढला. या व्हिडिओवर गिरीश महाजन यांनी प्रतिक्रिया समोर आली आहे. त्यांनी सांगितलं की, परिसरात पाऊस झाल्याने काही ठिकाणी चिखल झाला आहे. आपण दुचाकीवरून जात असताना काही जणांनी व्हिडिओ काढला असेल, मात्र नागरिकांनी जाब विचारला असे नव्हे. गाव परिसरात असलेल्या समस्या जाणून घेण्यासाठी आपण या गावात सायंकाळच्या सुमारास गेलो होतो, असंही त्यांनी सांगितलं. ग्रामविकास मंत्र्यांच्या मतदारसंघात ही परिस्थिती असेल तर सामान्य नागरिकांनी त्यांचे प्रश्न मांडावे कोणाकडे, हा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.